कोणी आजारी पडले तुम्हाला गरज आहे.
सावदा येथे श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या प्रचारार्थ भाजपा आयुष्यमान सेलचे प्रांत संयोजक सतीश तळेकर, बेटी बचाव बेटी पढावच्या प्रांत संयोजिका शोभा पाध्ये, उपाध्यक्ष सोनाली सावंत, मीडिया प्रमुख साहिल कदम आदी पदाधिकाऱ्यांनी शहरात विविध ठिकाणी कॉर्नर बैठका घेतल्या.
पण कोणी आता काय करा, सगळ्यांनी प्रत्येकाने आजारीपणाची वाट बघू नका. तुम्ही प्रत्येकाने आपल्या आरोग्य केंद्रामध्ये जाऊन आपलं आधार कार्ड घेऊन जायचं बरोबर, आणि आधार कार्ड बरोबर तिथे जाऊन तुमचं नाव रजिस्ट्रेशन करून घ्या, ना कार्ड दाखवून, आणि त्यांना लागलं तर तुमचं थंब हे घ्या, बायोमेट्रिक करा त्यांच्याबरोबर तिथे, आणि थंब दाखवून तुमचं कार्ड डाउनलोड करून घ्या प्रत्येकाने, कारण ते कार्ड फार महत्त्वाचं आहे.
यात जगमाता साईबाग या ठिकाणी जाऊन त्यांनी मतदारांना श्रीमती रक्षा खडसे यांना निवडून आणण्याचे आवाहन केले.
प्रत्येकाला त्याच्यामध्ये पाच लाखाचं मोफत विमा योजना आहे आणि एकदा ते कार्ड घेतल्यानंतर परत तुम्हाला रिन्यू करायची गरज नाही आहे.
बघा वृत्तांत.
प्रत्येक वर्षी त्या कार्डमध्ये पाच लाख रुपये जमा होणार आहेत. ते कार्ड पाच लाखासाठी आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ तेराशे पन्नास डिसेस तुम्हाला मोफत आहेत. म्हणायला गेलं तर हार्टचं ऑपरेशन असेल, बायपास असेल, किडनीचं असेल, कॅन्सर असेल, रेडिएशन असेल, बाकी छोट्या मोठ्या सर्जरी असेल किंवा कुठलंही हातापायाचं काही असेल, डोळ्याचं ऑपरेशन पण करू शकता त्याच्यामध्ये. असे बरेचसे तेराशे पन्नास जवळजवळ त्याच्यामध्ये डिसेस हे आहेत, समाविष्ट आहेत. आणि त्या कार्डासाठी तुम्ही आरोग्य केंद्रामध्ये जाऊन पहिलं ते रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशन करून गेलं घेतल्यानंतर तुम्हाला डाउनलोड करून साध्या झेरॉक्सवरती जरी तुम्हाला कार्ड मिळालं तर ते तुमच्यासाठी फायदेशीर आहे, कारण त्याच्यावर तुमचा नंबर असतो आणि क्यू आर कोड आहे त्याच्यामध्ये, तो फार तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यांनी, आणि आताच आमचा विषय झाला महेशभाईंबरोबर बोलताना की आता आपल्या इकडे आयुष्यमानचे कॅम्प पण लागणार आहे. आता इलेक्शनमध्ये लावता येत नाही आचारसंहितेमुळे. पुढच्या वीस तारखेनंतर एक त्यांना सगळ्यांना मीटिंग करून आपण संपूर्ण विभागामध्ये आयुष्यमानचे कॅम्प आपण रेग्युलर लावणार आहोत. ज्यांना ज्यांना कोणाला कार्ड मिळालं नाही आहे त्यांना कसं कार्ड मिळेल याची आपण व्यवस्था करू. आणि आज आम्ही इथे ज्या सगळ्या ठीक आहे ज्यासाठी आम्ही आलेलो आहोत ते म्हणजे आज तेरा तारखेला वर्षाताईंना खडसे हर्ष खडसेंना हां रक्षाताई खडसेंना वोटिंग करायचं आहे आपल्याला कमळावरती बटन दाबून. आणखीन प्रत्येकाने सकाळी सकाळी लवकर उठून, ऊन ऊन वाढत चाललंय, गरमीचं प्रमाण पण जास्त आहे, सगळे वयस्कर लोक असतील त्यांना आजूबाजूचे मित्रमंडळी असतील, तुमचे नातेवाईक असतील, शेजारी वगैरे असतील, त्यांना तुम्ही लवकरात उठून सकाळी, किंवा आमचे कार्यकर्ते असतील त्यांना कोणी मात वयस्कर लोक असतील त्यांना ने मतदान केंद्र पण व्यवस्था नसेल तर त्यांना तुम्ही सांगा की बाबा आम्हाला गाडीची व्यवस्था करा, आमचे कार्यकर्ते गाडीची व्यवस्था करतील वयस्कर लोकांसाठी, आणि त्यांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाऊन त्यांना मतदानाचा हक्क बजवायला लावा. एवढंच मला सांगायचं आहे की सगळ्यांनी आठवणीने जास्तीत जास्त मतदान कसं होईल एवढी दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या सगळ्या आरोग्य केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथे प्रत्येक ठिक तिथे माहिती तुम्हाला सगळी मिळत असते. मोदी सरकारने जी गोरगरिबांना मोफत उपचार व्हावेत ह्यासाठी आयुष्यमान भारतची निर्मिती केलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाच लाखापर्यंत मोफत उपचार गरिबांना मिळावेत यासाठी ती योजना आहे. अशा योजना, बऱ्याचशा योजना आपल्या केंद्र सरकारने, मोदी सरकारने आपल्याकडे गोरगरिबांच्या फायद्यासाठी दिलेल्या आहेत. जसं सांगितलं मगाशी, उज्ज्वला गॅस वगैरे आहे किंवा बाकी विमा योजना आहे, पीक पीक योजना आहे किंवा बाकी इतर मुलांसाठी मुलींसाठी पण योजना आहेत. आणि आयुष्यमान भारत ही योजना आपल्याला एकदा रि एकदा कार्ड मिळालं की ते रिन्यू करायला लागत नाही की प्रत्येक वर्षी दरवर्षी पाच लाखाचा तुम्हाला विमा मिळणार आहे मोफत. आणि त्या विम्यामध्ये तेराशे पन्नास डिसीज जे आहेत म्हणजे उपचार त्याच्यावरती करता येतील. जसं हार्टचा असेल, किडनी असेल, स्टोन असेल, सर्जरी असेल, हार्टचा असेल, बायपास वगैरे, या सगळ्या योज त्याच्यामध्ये मोफत होत आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी आपापल्या ठिकाणी जिथे जिथे आरोग्य केंद्र आहेत त्या आरोग्य केंद्रावर जाऊन आपलं नाव रजिस्ट्रेशन करावं आणि तिथे रजिस्ट्रेशन करून के वाय सी करावं आणि प्रत्येकाने त्या आयुष्यमान योजनेचा लाभ घ्यावा, एवढंच मी सगळ्यांना सांगतोय. आणि येत्या तेरा तारखेला रक्षाताई खडसे यांना सर्वात जास्त मताने निवडून कसं देता येईल त्यासाठी सगळ्यांनी लवकरात लवकर सकाळी उठून ऊन व्हायच्या अगोदर प्रत्येकाने आपापल्या शेजाऱ्यांना किंवा मित्रमैत्रिणींना, जे कोण आपले नातेवाईक असतील आजूबाजूचे, सगळ्यांना ऊन ऊन वाढायच्या अगोदर सर्वांनी मतदान केंद्रावर जाऊन त्यांना वोट करून जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं एवढीच विनंती करतो.
जास्तीत जास्त मताने विजयी होतील हे तुमची जबाबदारी आहे. आम्ही बाहेरून आलो, पण आम्ही मोदीजींचा प्रचार करतो. रक्षाताईंना निवडून दिलं म्हणजे तुम्ही मोदीजींना मत देताय. त्यामुळे कुठल्याही गोष्ट न ऐकता, विरोधकांचं न ऐकता, कारण एक दिवसासाठी आपण कुठला तरी अफवा ऐकतो आणि आपलं मत बदलतो आणि मग काय होतं, पुढचे पाच वर्ष दहा वर्षात केलेली कामं तुम्ही आठवा, तुम्ही लाभार्थी आहात. खरं सांगू तर मी काहीच लाभ घेतलेला नाही, मला काहीही मिळालं नाही, पण मला आनंद काय माहितीये, तुम्हाला सगळ्यांना मिळाला आणि म्हणून मी आज आले की जे तुम्हाला सगळ्यांना मिळाले ते अजून त्याच्यात भर पडायला पाहिजे. आणि हे फक्त आणि मग आपण घरचे आहोत, आपण तर त्यांना पाठीशी उभं राहायला पाहिजे. विरोधक खूप काही गोष्टी सांग बोलतात, कधी संविधानाचा विषय बोलतायत, कधी पक्षफोडीचा विषय बोलतायत, असे बरेच विषय येत आहेत. पण माझं असं मत आहे की आपण कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये.
आपल्याला ज्यांनी काय जे काय दिलेले मिळालेले, मग ते उज्ज्वला गॅसचे लाभार्थी असतील, ह्याच्यात सुकन्या योजनाचे असतील, आता तर लेक लाडकी योजना आली आहे, ज्याच्यातनं आपण म्हणतो की मुलगी ही जन्मताच, आपण म्हणतो ना पहिली मुलगी धनाची पेटी, मुलगी मुलगी लक्ष्मीचं रूप आहे, पण आता तसं नाही, आता ती जन्मताच लक्ष्मी घेऊन येणार आहे, खरोखर घेऊन येणार आहे. कारण मुलगी जन्माला आली, तुम्ही बी पी एलच्या अंडर असाल तर तुम्ही ते जर फॉर्म भरले तर तुम्हाला टप्प्याटप्प्याने ती मुलगी अठरा वर्षाच्या होईपर्यंत एक लाख रुपये तुमच्या बँकेत जमा. ही आनंदाची गोष्ट. महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी आत्ताच दोन तीन महिन्यापूर्वी शिक्षण बारावीपर्यंत मुलींचं फ्री आहे, पण त्यांनी आता पूर्ण, मग तो मेडिकल असू, एम पी एस सी असू किंवा इंजिनिअरिंग असो किंवा कुठल्याही क्षेत्रामधले सगळे दरवाजे मुलींसाठी उघडले आले आहेत. पूर्णपणे मोफत शिक्षणाचा आपले चंद्रकांत दादा पाटील जे शालेय शिक्षण मंत्री आहेत त्यांनी ह्याची घोषणा केलेली आपण सगळ्यांनी टी व्हीवर बघितलेलं आहे. आपण बरेच जण टी व्ही बघतात आजकाल, यूट्यूब, व्हॉट्सॲप हे सगळं चालू असतं आणि आपण ॲनालिसिस बघतो की हे असं होणार, ते तसं होणार, ह्यांना कमी मत मिळणार, इथे प्रॉब्लेम आहे, तिथे प्रॉब्लेम आहे. हे मोदीजींनी देशाला मोठं करण्यासाठी, महिलांना महिलांचा विकास होण्यासाठी, देशाचा विकास होण्यासाठी, हा देश फक्त भारत म्हणून आपण बघतोय, पण अख्ख्या जगाच्या तुम्ही जो ग्लोबवर बघितलं तर त्या भारताला एक मोठं स्थान मिळवण्याचं काम हे मोदीजी आता करतायत आणि ते अजून पूर्ण झालेलं नाहीये. आपल्याला एक नंबरचा देश बनवायचा आहे आणि त्याच्यासाठी मोदीजींसारखा कणखर नेता आपल्याला पाहिजे. मग तुम्हीच आता बघा, दहा वर्षात त्यांनी आता ते म्हणतात.
प्रदेश कमिटीहून आलेल्या बेटी बडा पढाव बेटी बचाव च्या संयोजिका प्रदेशाध्यक्षा माननीय शोभाताई, तसेच आमच्या सोनालीताई, सारिकाताई, आमचे साहेब आणि सन्माननीय पदाधिकारी आपले भारतीय जनता पार्टीचे, या ठिकाणी आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा रक्षाताई ह्या कशा जास्तीत जास्त मतांनी निवडून येण्यासाठी ह्या आपल्याला मार्गदर्शन करण्यात.